हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे संडे आणि संडेचं सगळं निवांत असतं. नाश्ता झाला आमचा, नाश्त्याला केलते पोहे केलते. मग आता उशीर झाला बराच, संचितला आता काहीतरी खायला करणार आहे. तर चपाती करावी म्हणते आता. तर अगोदर हे ना इथं मी खवा तयार करून घेतला होता, म्हणजे खवा पोळी केली. तर खवा पोळीचा व्हिडिओ बहुतेक मी नाही टाकला अजून. तर त्याचा खवा पोळीसाठीच हे सगळं मी असं तयार केलं होतं. तर काल केलं होतं, मग आहे अजून थोडंसं तयार. मग आता ह्याचा संचितला मी खवा पोळी करणार आहे. तर हे सांगते पण तुम्हाला थोडक्यात. तर खवा आहे तर असा चांगला असा गरम करून घ्यायचा, चांगला परतायचा, परतला की थोडासा पातळ होतोय खवा. आणि नंतर मग त्याच्यामध्ये थोडा खाली उतरून घ्यायचा, उतरल्यावर वेलची पूड घालायची आणि गूळ घालायचा. गूळ घातला तरी चालते, मी गूळ घातलाय, पण तुम्हाला साखर आवडत असेल तर पिठलं साखर घालू शकता. मिक्स करायचं आणि नॉर्मल असा पूर्ण 1-1.5-2 तासानंतर मग असा घट्ट होतोय असं एकदम. सुरुवातीला पातळ वाटते पण नंतर घट्ट होते. मग असं घट्ट झालं की मग आपण पुरण जसं भरतो तर तसं भरून पोळ्या करायच्या. आता हे कालपासून ह्याच्यातच आहे, त्यामुळे आता मी डब्यात काढून ठेवणार आहे. आणि अजून ह्याच्या किती तीन होतील खवा पोळी. आणि आवडते संचितला, चांगलं लागतं, त्यामुळे मग अधूनमधून बनवत असते. इकडं मंगळवार आणि शनिवार असं खवा मिळतो, त्यामुळे मग आणला होता खवा. आणि चिटकून बसले गुळ असल्यामुळं, त्यामुळे चमच्याने असं सगळं काढायला लागलं. आणि मी थोडेसे पेढे पण केले, पेढे पण छान झाले ते ह्याचे. म्हणजे हा पेढा म्हणजे हा थोडक्यात तसं म्हणलं तर पेढासारखाच लागते, त्याच्यात काय नाही. आता ह्याचा गोळा केला ना तर ते हे खवा आहे ना, हां, तर आता ह्याचा गोळा केला की हा पेढाच झाला तयार. हे असं केलं की एकदम तेलकट तेलकट घरगुती आपले घरी तयार केलेले पेढा. तर बघा असं झालं का एकदम छान असा, चिटकत नाही काय नाही, एकदम भारी. आणि गूळ टाकल्यामुळे इतकी छान टेस्ट लागते ना, एकदम भारी लागते गूळ घातल्यावर. तसं साखरेचं एवढं काय नाही, असा एकदम भारी भारी झाला आहे आणि मस्त झाला. आणि आपण घरी पेढे बनवल्यामुळं कसं म्हणजे मला तर जास्त गोड आवडत नाही खायला, त्यामुळे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं गोड कमी जास्त करायला येते. आता आहे तर पीठ मळून घेते. दूध गरम केलं होतं आणि सकाळी पाव पण होता, तर हा म्हणजे आम्ही मिसळ केली होती, तर त्या मिसळचा पाव राहिला होता, तर ह्याला मी तूप लावून छान असा गरम केला आहे बघा इथे. तर तो तसाच राहिलाय. मग ह्याला म्हणते मी आता चहा करून चहाबरोबरच संपवावं एक असा गरम केलाय तूप लावून, आणि तूप लावल्या भारी लागतात पाव असे. आता थोडासा चहा करून हे चहा संपवणार आहे मी पाव. आणि मग संचितला पोळी करते आता. सगळ्यात अगोदर पीठ मळून घ्यायचं. आता पीठ जरा लवकर मळायला पाहिजे होतं, कारण पीठ जरा मुरलं की मग चपात्या चांगल्या लागतात. आणि ह्याच्यात पेढे पण आहेत बघा केलेले, थोडेसे राहिले तर दोनच राहिले बघा. <laughs> मी पेढे पण केलते आणि खवा पोळी पण केलती. आणि छान आहेत ना ह्या अशा वाटत्या, मस्त वाटते असं. आता झाकायचं. असे तीन आहेत, आईने यात्रेतून आणले तीन, हां तीन का चार आहेत बहुतेक असे. हे बघा इथे एक आहे आणि ते इथे एक आहे, ह्याच्यात तेल काढून ठेवले आणि अजून एक आहे ते फ्रीजमध्ये ठेवले, तीन आहेत. हां, तर इथं पीठ मळून घेतलं मी. आता याला एक 15-20 मिनटं किंवा 15-20 मिनटं ठेवायचं, मग थोडं मुरलं की मग छान चपात्या होतात. हे आहेत आमच्या संचितच्या सिट्या, सिटी सिटी सिटी. कसला खेळ असला काय माहिती, दिसते का? हां, शिमला, शिमल्याचं तिकीट किती आहे? 1750. नंतर हे काय आहे, असं वेगवेगळ्या. मला कुठं जायचं आहे सांगू का? अमेरिकेला जायचं आहे. अमेरिका आहे का ह्याच्यात संचित रे? अमेरिका आहे का याच्यामध्ये? होय रे, ते बघ अमेरिका आहे का तर राहू दे. हां, बँगलोरो, हां, चेन्नई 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 चेन्नई, दिल्ली. दिल्ली झाले फिरून आमचं, दिल्लीला नाही जायचं डबल आता, आहे ना संचित? हैदराबादला जाऊ, रामोजी फिल्म सिटी बघायला. चेन्नई भूक लागली का नाही? नाही? मोबाईल बघ मग, अजून सुट्टी आहे तर काय हो म्हणतोय अजून काय रे. संचितसाठी चपाती केली बघा मी. आणि मगाशी म्हणलं तुम्हाला पाव राहिलाय तर तो पाव गरम केला. उद्या आम्ही जाणार आहे अक्कलकोटला, तर मग उद्याची मस्त असं सकाळी लवकर उठून संचितचं स्कूलला उद्या दांडी आहे, त्यामुळं ऑनलाईन महाप्रसाद पण बुक केला आहे. आणि STने जाणार आहे, मम्मी येणार आहे तिकडून. आणि मग ऑनलाईन तिकीट पण STचं बुक होते का ते पण बघत होतो, पण पंढरपूरमधून सुटणाऱ्या दोनच गाड्या आहेत, 7ची एक आहे आणि नंतर डायरेक्ट 11ची आहे. मग बाकीच्या अक्कलकोटवरून म्हणजे अक्कलकोटला जाणारे फक्त पंढरपूरमधून सुटणारे तेवढ्याच आहेत. मग फलटणवरून त्या तिकडून येणाऱ्या गाड्या असतात, तर तिकडून बघायचं मग त्या तिकडून आल्या तर, किंवा आटपाडी मार्गे तिकडून पण येणार असतात गाड्या. त्यामुळे आता मग बघायचं, लवकर तर जाणार आहे, जेवढ्या लवकर जाईल तेवढ्या लवकर मग दर्शन पण छान होते. खरं तर आजच पौर्णिमा आहे, पण पौर्णिमेची खूप जास्त गर्दी असते, त्यामुळे पौर्णिमेच्या एक दिवस अगोदर किंवा एक दोन दिवस नंतरच जाणार आहे.
तर ह्या तुम्ही मस्त अशी ही सोलापूरची चटणी शेंगदाण्याची, आणि सोलापूरची शेंगदाण्याची चटणी एकदम भारी लागते. संचितला आमच्या खूप जास्त आवडते, त्यामुळे मग संचितसाठी शेंगदाण्याची चटणी आणि मस्त अशी गरमागरम चपाती. धर रे बास, किती फोन बघायचा असतो हा. ही तुझी फेवरेट चटणी, तुझी फेवरेट कशाची चटणी?
हा. शेंगदाणे.
शेंगदाण्याची. खावा. चहा पिणार आहे का थोडासा? आळस आलाय म्हणताय ना? नको तर राहू द्या. तिथं जायचं. आता मी आलोय खाली. संचितच्या जॅकेटला चेन बसवायची आहे, चिरमुरे घ्यायचे थोडेसे. आता संडे असल्यामुळं गर्दी काहीच नाही.
डोकं
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
असं असं केलं या.
संध्याकाळचं छान वाटतं असं फिरायला, लाइटिंग वगैरे असते. तर उन्हात जास्त आवडत नाही फिरायला मला, पण आता यायचं.
कुठे इकडेच का?
हो इथंच. तो आपण टाकतोय तो माणूस कितीला टाकतोय?
तो काय 20 चेन त्याच्याकडे असली दोन्ही टाकायला 40.
अच्छा. स्ट्रॉबेरी आंबट आहे खूप जास्त, नंतर बघू आता. आम्ही आलोय आता बाहेर. संचितच्या जॅकेटला चेन बसवली, फ्रूट घेतोय थोडेसे. म्हणतो एवढ्याशाला कसा दमेल, झोपलायच असा, असं वाटतंय की तू दमलाय आणि एवढ्याशाला मी कसा दमेल.
मग काय?
उठ उठ, आपण काय काय फ्रूट आणलेत बघ.
अगं खरंच की बघ. चल, मी काढू, मी काढू, मी काढू.
काढ काढ की,
धुवायचं कोण?
धुवायचेच आहेत की, दाखवते पहिलं मी काढायला होते मी.
काढू काढू.
असं कसं डायरेक्ट खाणार? पप्पा तर काय तरच बोलतेत. काढ ना.
तर हे आहे ग्रेप, एकदम छान आहे.
छान आहेत ना.
अँड ये है वाटरमेलन. नहीं, ये क्या एप्पल है, ये एप्पल है.
वॉटरमेलन तर आपण ॲपल आहे, दोनच ॲपल आहे देत आपण.
और ये सुपर, और ये क्या है? ड्रैगन फ्रूट है, ये ड्रैगन फ्रूट है. और ये क्या है? कलिंगड.
कलिंगडा, Musk melon,
मस्त महिला.
मस्त कलिंगड.
Musk melon, musk melon
त्याचं नाव विसरलो मी.
sir. Okay. आणि संचित खाली जॅकेट त्याला चेन बसवली. तर ह्या ग्रेप्सला थोडंसं ना ठेवून टाकतात.
हे जर्किन ठेवून टाकू.
ह्यांना मिठाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवायचं असतं, कारण ह्याच्यावर फवारा भरपूर टाकलेला असतो. हां, मिठाच्या पाण्यात थोडंसं ठेवून धुवायचं.
सायकल सायकल
आणि हे एवढं एवढं छोटं ड्रॅगन फ्रूटमध्ये मी घेत होते तेव्हा हे 80 रुपयाला, एकदा तर 50ला दिलं होतं. आणि आता हे एवढं एवढं 120 रुपयाला दिले. हे मला वाटतं व्हाईट कलरचं आहे बहुतेक आतून.
काय माहिती.
हां दिसतंय तसं. आले मी हे करून ग्रेप्स धुवून आणते.
ये
ॲपल पण कट करायचं आहे सगळं एक.
पाण्यात बिल की ॲपल नको, ॲपल घरी खायचं आहे.
काय ॲपल नको आता, ग्रेप्स आणि हे खावा.
हा.
ग्रेप्स आणि हे काय म्हणते त्याला, मस्क मेलन आणि
नाही, मस्त मिळेल आहे. हा, आणि ग्रेप्स तिथे दुकान घाल.
तर आता ह्यांना मी मिठाच्या पाण्यामध्ये तसंच ठेवणार आहे मीठ टाकून.
तर सीझनेबल फळं खाल्लेले चांगले असतात, त्यामुळे मग आता दुपारचं गेलो तो संचेच्या खरं तर जॅकेटला चेन लावायची होती. नंतर संध्याकाळी आम्ही ट्रॅकवर फिरायला जातो.
मम्मी कट करून दे.
हां, आणि मग ते धुना पहिलं, धुवून घे पहिलं, आणि मग ट्रॅकवर फिरायला जाते. त्यामुळे मग आताच जाऊन आणलं सगळं जे काय लागणार आहे ते, है ना. कट करून द्यायचं आहे आपण तुला. ओके. आणि हे सेंधव मीठ असतं, त्यामुळे पिंक पिंक दिसतंय. व्हिडिओमध्ये दिसतंय का नाही काय माहिती नाही. तर असं मीठ टाकलं की असं मिठाच्या पाण्यामध्ये असं धुतलं की मग असं या ग्रेप्सवर भरपूर असा फवारा केलेला असतो
हा, भरपूर केलेलं.
आणि त्यामुळे मग हे ॲपल आहे. ॲपल दोनच घेतलेत कारण ॲपल जास्त खाणं होत नाही त्यामुळे. दर रे कुठे गेला? दर ये इधर.
वा, 220 200
मस्त ॲपल ना,
निकल.
छान आहे, टेस्ट आहे, खाल्लं मी पण. घे.
उई.
140 वाला होतं, 220 वाला होतं. 220 वाले घेतले.
ते स्वस्त आहे, ते असं साधं लागतंय खाताना.
पटले का ग?
मग आपण दोघं आता हे करूया. मला वाटतं ह्याच्यामध्ये व्हाईट असेल. तुला काय वाटतं, व्हाईट असेल का नेहमी आपण आणतो तसा कलर आहे?
वाईट असेल.
तुम्हाला काय वाटतं, व्हाईट असेल का नेहमी आणतो कलर तसा असेल?
नाही, मी पिंक.
नेहमी पिंक. मला वाटतं कोण फेल होते आणि कोण जिंकते. ये आपण जिंकलो. <laughs> कारण ते पिंक असतं ना, ते हे बाहेरून जास्त लाल असतं आणि हे आतून व्हाईट आहे.
तुम्ही हरला.
हारले. <laughs> आपण नेहमी जास्त करून ते पिंक वालाच आणतोय.
मी हरलो असतो जर नेहमी म्हणलं.
म्हणजे आणतोय म्हणजे काय असं समजत नाही मग एवढं काय मला असं वाटलं पण थोडंसं पिकलंय का पडलंय खाली, हे काय झालं नक्की असं जास्त
कुठे?
हे काय असं चिटकलंय जास्त. आणि अरे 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 काय झालं, अरे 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 <laughs> चिकट आहे ना ते म्हणते संचितला द्या पहिलं, संचितला द्या. वा,
बॉस आहे ना सगळ्यांचा.
संचित बॉस आहे सगळ्यांचा. मस्त. आता आज आम्ही आहे आमचं फ्रूट फ्रूट सगळे फ्रूटच खाणार आहे है ना.
आहे.
ॲपल, ड्रॅगन फ्रूट, ग्रेप्स एकदम भारी है ना.
बघू बघू.
गोड आहे भरपूर, पण ह्याच्यापेक्षा मला तर तेच आवडतं जास्त करून, ते पिंकवालं.
सेमच असते.
नाही नाही, टेस्टमध्ये फरक लागतोय. तर आम्ही फिरून आलो आणि मी ना ऑनलाईन स्ट्रॉ मागवले होते बघा. तर हे स्टीलचे स्ट्रॉ आहेत, बघू शकता बघा असं. तर हे दोन असे कोन असलेले आहेत असे, आणि हे दोन सरळ आहे. ब्रश पण आला होता, ब्रश संचितने कुठे टाकला काय माहिती. हा ब्रश बघते कुठे. आणि हा बघा ब्रश आहे, स्ट्रॉ आतून असं स्वच्छ करायसाठी दिलेला आहे. इथून असं आत घालायचं आणि स्वच्छ करायचं असं. संचित खेळत बसला होता त्याच्याबरोबर. तर वापर होतोय त्याचा. ते दोन असे दोन्ही पण छान आहेत आणि चांगलेच लाईट वेट आहेत आणि आहेत. तर बऱ्याच दिवसानंतर बरेच म्हणजे ऑर्डर करून एक 8-10 दिवसांनी आले ऑर्डर, हे ऑनलाईन मागवले ते. आणि मग नारळ पाणी आम्ही पित असतो गावाकडे गेले की, त्यामुळे मग घेतलेत आपले कायमस्वरूपी यूज आहे. थ्रोवाले मग ते कसं टाकून द्या, नवीन आणा, त्यामुळे हे आपलं चांगलं रियूज करायला येते स्टीलचं असल्यामुळे. तर आता स्वयंपाक करूया. भेंडी काढून घेतली बाहेर, सुकून गेली. किती दिवस झालं भेंडी आणली होती, तिला करू करू म्हणण्यात पक्की सुकून माकून गेली. आता भेंडी भाकरी करते. आम्ही जेवण करायला बसलो. इथं बनवली भेंडी, काकडी आणि इथं मिरची आहे, भाकरी आणि मस्त असा पुलाव. या तुम्ही सगळेजण जेवण करायला. बोला काय म्हणतोय?
एक मिनिट.
पण हे खाऊन झाल्यानंतर
अरे शाळा स्कूल आणि बात नाही.
नाही नाही, पुलाव टाईप केलाय थोडासा असा वेगळा. ये चल जेवण कर.
अगं मम्मी, बुक घेऊनच बसलेलो.
ठीक आहे, चालतंय, करा पाठ मग. किती छान दिसतोय बघ चंद्रमा,
काट्याच्या पटकन.
बघ किती छान दिसतोय. आमचं जेवण झाले, बाहेर आले फिरायला.
प्लॅस्टिकचं होतं आणि त्याला धाड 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 ढन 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 वाजवत होतं जोरात.
धाड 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 नाही काय काय करते रे? होय.
असं की पूर्ण पूर्ण गल्लीला ऐकायला.
अरे.